अनुराग खूप चांगला माणूस होता. जर तो माझ्या आयुष्यात आला नसता तर आज माझे काय झाले असते माहीत नाही. कदाचित माझी आई जिवंत नसती आणि आम्ही चुकीचा मार्ग स्वीकारला असता. कदाचित देवाने आमच्यासाठीच त्याची निवड केली असावी. मी अनुरागची दुसरी पत्नी होते. अनुराग खूप मोठा उद्योगपती आणि चांगला माणूस होता. ही माझी कथा आहे जी तुम्ही कधीच ऐकली नसेल. चला कथेला सुरुवात करूया. ही कथा शेवटपर्यंत बघा. तुमचे होश उडून टाकणारी ही कथा आहे. ती स्त्री खूपच सुंदर होती. तिने मलाही आकर्षित आणि सुंदर बनवले होते. मी साध्यासुध्या मुलीपैकी एक होते आणि आज मी खूप सुंदर दिसत होते. ती मला वधू बनवत होती, कारण तिने माझे लग्न तिच्या नवऱ्याबरोबर केले होते आणि ती मला तिच्या नवऱ्याची वधू बनवत होती. मी तिला म्हणाले की तुम्ही स्वतः खूप गोड आहात, मग तुम्ही तुमच्या नवऱ्याचे माझ्याशी लग्न का करत आहात? ती म्हणू लागली की काही वेळाने तुझं लग्न होईल, तुला देखील कळेलच आणि ते तुला आजच कळेल. तुला मी काय समजवलंय ते आठवतंय की नाही? मी म्हटले, हो, मला आठवतंय. तिने मला चांगले कपडे घातले, माझ्यावर परफ्यूम लावला, माझे केस सेट केले, माझा मेकअप केला आणि मला तिच्या घरी नेले. तिच्या घरी दुसरे कोणीच नव्हते. मला तिचा नवरा कुठेही दिसला नाही. त्या बाईने माझे लग्न तिच्या नवऱ्याशी करून दिले, पण तो कसा दिसतो मला माहीत नव्हते. ती म्हणाली, आज रात्री तुला कळेल. तिने मला खोलीत बसवले आणि निघून गेली. ती खोली खूप मोठी होती. हे लोक खूप श्रीमंत होते. मी तिथे बसले आणि ती म्हणाली की तू थोडा वेळ आराम कर आणि मी माझ्या नवऱ्याला पाठवते. अरे हो, आता तो तुझाही नवरा आहे. मी तुझ्या नवऱ्याला पाठवते, ती हसतच म्हणाली आणि तिथून निघून गेली. मी माझ्या नवऱ्याची वाट पाहत होते. काही वेळाने तो खोलीत आला. त्याने दार बंद केले. तितक्यातच त्याने लाईट लावली आणि लाईट माझ्यावर पडली. पण त्याला पाहून मला आश्चर्य वाटले. तो 6 फूट उंच माणूस होता. त्याचा चेहरा पाहून मी घाबरले. मी माझा लेहंगा दोन्ही हातांनी उचलला आणि त्याच्या खोलीतून बाहेर जाऊ लागले. मला फक्त इथून पळून जायचे होते. मी त्या माणसासोबत पूर्ण आयुष्य तर काय, एक तासही घालवू शकत नाही. आणि त्याने मला थांबवले आणि विचारले, काय झाले? तू माझी बायको आहेस. मी म्हणाले, मला जाऊ दे. आता मला समजले तुझ्या बायकोने तुझे इतक्या आनंदाने लग्न का केले होते ते. पण त्याने माझे ऐकले नाही आणि माझ्या कानात अशी एक गोष्ट सांगितली की मी जमिनीवर पडले. कारण त्याने मला सांगितले की आजची रात्र तू आणि मी. आता माझी संपूर्ण गोष्ट ऐका. माझे वडील हे जग सोडून गेले होते, तरी बहिणी होत्या आणि आई आजारी होती. तिला कॅन्सर झाला होता. माझ्याकडे तिला खायला काहीही नव्हते. आई मला पुन्हा पुन्हा सांगायची की तू मोठी आहेस, तू काहीतरी केले नाहीस तर काय होईल? जर तुला काही करायचे नसेल तर कृपया मला सांग. कोणता दुसरा मार्ग असेल तर आपण तो अवलंबू, नाहीतर आम्हाला सर्वांना विष पाजून टाक. मी इतके असहाय्य होते की आता माझ्याकडे फक्त तोच एक मार्ग उरला होता.
जो स्त्रियांकडे असतो. पण हे जग त्याला चुकीचे म्हणते. कदाचित ती पद्धत देखील चुकीची आहे. पण आज एकही स्त्री स्वइच्छेने हा मार्ग स्वीकारत नाही. माझ्या बहिणींना पाहून माझे हृदय रक्ताचे अश्रू रडत होते. 2-3 दिवस झाले त्या जेवल्या नाहीत. तरी त्या हसत हसत सांगत होत्या, ठीक आहे, काही नाही, आज तर तुम्ही काहीतरी व्यवस्था करालच. मी त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करेल असा विचार करून घरातून निघाले होते. तेव्हा अचानक मी एक विचित्र गोष्ट ऐकली. मी फक्त लेबर चौकात काम शोधत बसले होते. माझ्याजवळ दोन बायका येऊन बसल्या. पहिले तर त्या इकडचे तिकडचं बोलत होत्या. त्यानंतर सर्व मजूर आपापल्या कामावर गेले. मला काम मिळाले नाही. त्यामुळे थोड्याच अंतरावर एक पार्क होते. मी इथे आले आणि तिथल्या बाकावर बसली होती आणि रडू लागली. इथे बरेच लोक आपापसात बोलत होते की इथे एका महिलेने विचित्र घोषणा केली आहे. ती वेडी झाली आहे का? ती वेडी आहे असे दिसते. या दोन महिलांचे लग्न झाले होते. त्यातील एक महिला म्हणाली की मी जर कुवारी असते तर या संधीचा फायदा घेतला असता. फक्त एका रात्रीसाठी कोण लाखो रुपये देऊन जाते? हे ऐकून मलाही आश्चर्य वाटले की एका रात्रीचे लाखो रुपयाचा अर्थ काय? कोणते लाखो रुपये? त्या महिला आपापसात बोलत होत्या आणि म्हणत होत्या की हे फक्त कुमारी मुलींसाठी आहे. मी त्यांना विचारले, ही गोष्ट कुठे घडत आहे? तर ती म्हणू लागली की उद्यानाच्या दुसऱ्या कोपऱ्याला एक वेडीबाई बसली आहे. ती म्हणते मी सर्व काही माझ्या नवऱ्यासाठी करते. जी मुलगी तिच्यासोबत एक रात्र घालवेल त्या मुलीला ती लाखो रुपये देईल. मला आश्चर्य वाटले हे ऐकल्यासाठी. बाकी या जगात कोणत्याही माणसाला काय प्रॉब्लेम आहे हेच कळले नाही. आता कुणास काय ठाऊक. मी पण घरातून हा विचार करून निघाले होते की मला काहीही करावे लागले तरीही मागे पुढे मी पाहणार नाही. पण आज घरी जाताना मला पैसे घेऊन जायचे आहेत. आज आता तर एका रात्रीचे लाखो रुपये मिळत असतील तर मला अजून काय हवे होते? ती बाई जिथे उभी होती त्या दिशेने मी चालत गेले. तिथे इतर स्त्रिया उभ्या राहून शो बघत होत्या. तिथे खूप मुलीही उपस्थित होत्या. याचा अर्थ असा होता की सगळे माझ्यासारखेच लाचार होते. पण नंतर मला कळले की या कामासाठी कोणीही तयार नव्हते, कारण लोकांचा संशय होता. पण मला काही फरक पडत नव्हता. मी तिला सांगितले की मी तयार आहे. ती म्हणाली, हो, तू खूपच सुंदर आहेस. मला तुझ्यासारखीच मुलगी पाहिजे होती. हे सगळं माझ्या नशिबात लिहिलंय असं वाटतं होतं. कारण जे काही नशिबात लिहिलं आहे ते सगळं लवकर घडतं आणि माझ्यासोबतही तेच झालं. तिने माझा हात धरला आणि मला तिच्या गाडीत घेऊन गेली. तिची गाडी खूपच थंड होती. जेव्हा मी त्या गाडीत बसले तेव्हा उष्णतेमुळे माझे डोके चालू लागले. मी म्हणाले, आता सांग, तू काय बोलत होतीस? ती म्हणाली, मी तुला काहीही तपशील सांगू शकत नाही. तुला माझ्या नवऱ्यासोबत एक रात्र घालवावी लागेल आणि त्या कामासाठी मी तुला लाखो रुपये देईल. मी म्हणाले, किती पैसे? ती म्हणाली, संपूर्ण 10 लाख. आता 10 लाख रुपये नाव ऐकून मला आश्चर्य वाटले. मी म्हणाले, तू दुसरे काहीतरी करायला तर नाही ना सांगणार? ते मी पूर्ण करणार नाही. तेव्हा ती म्हणाली, यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते? मी म्हणाले, हो, हे पण ठीक आहे. मी तिला विचारले की ही फक्त एका रात्रीची गोष्ट आहे का? ती म्हणाली की हो, ही फक्त एका रात्रीची गोष्ट आहे. मी म्हणाले, मग तू मला एक गोष्ट सांगशील किंवा माझी एक गोष्ट मान्य करशील का? कोणती गोष्ट? तू तयार नाहीस का? मी म्हणाले, मी तयार आहे. ती म्हणाली की मी आधी 5 लाख रुपये तुला देईल आणि 5 लाख रुपये तुला सकाळी मिळतील. मी म्हणाले, माझा मुद्दा आहे की तू माझं लग्न तुझ्या नवऱ्याशी करशील का? मग ती म्हणाली की मी विचार करेल, पण मी तुला नवरी नक्कीच करेल. कदाचित तुझं लग्नही त्याच्याशी लावून देईल. मी म्हणाले, कदाचित नाही, बघ मी तशी अजिबात मुलगी नाही. यावर ती हसायला लागली. मी म्हणाले, तू का हसतेस? तिने मला त्याचे उत्तर सांगितले नाही. ती म्हणाली, ठीक आहे, मी तुझं लग्नही लावून देईल. ती खरंच तिच्या नवऱ्याचं माझ्याशी लग्न करेल की नाही याची मला खात्री नव्हती, पण माझ्या मनाला धीर देण्यासाठी मी तिला म्हणाले होते. मी माझ्या घरच्यांना फोन केला आणि म्हणाले, मला नोकरी मिळाली आहे, परंतु रात्रीची ड्युटी आहे, मी सकाळी येईल. त्यांना प्रश्न विचारायचे होते. त्यांना काळजी वाटत होती, पण मी त्यांना प्रश्न विचारण्याची संधी दिली नाही. तिथून ती मला सरळ पार्लरमध्ये घेऊन गेली आणि म्हणाले की तुला पार्लरमध्ये आता 2 तास लागणार आहेत. होय, वेळ दुपारी 12ची होती. आम्ही पार्लरमध्ये गेलो आणि 5 वाजण्याच्या सुमारास मी तयार झाले. जेव्हा मी स्वतःला आरशात पाहिले तेव्हा मला आश्चर्य वाटले. मी खूपच सुंदर दिसत होते आणि मला वधू बनवण्यात आले होते. तिने मला सुगंधाने सुगंधित केले होते. मी खूप सुंदर दिसत होते. पण त्या बाईला पाहून मी आश्चर्यचकित झाले. ती स्वतः खूपच सुंदर होती. मग ती तिच्या नवऱ्याचे माझ्याशी लग्न का करत होती? जेव्हा तिने मला वधू बनवले आणि मला बाजूला बसवले तर ती माझ्याजवळ येऊन बसली. तिने माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत पाहिलं, पण काहीच बोलली नाही. मी म्हणाले, तुझी हरकत नसेल तर मी तुला काही प्रश्न विचारू शकते का? तिचे लक्ष फोनमध्ये होते. मी म्हणाले, तू माझं लग्न तुझ्या नवऱ्यासोबत करायलाही तयार झालीस आणि हे सगळं करून घेतेस, पण फक्त एका रात्रीसाठी? मला विचारण्याचा अधिकार नाही का? ती म्हणाली, हो, तुला विचारण्याचा अधिकार आहे, पण मी तुला नंतर सगळं सांगेल. बरं, मला तुझ्या एखाद्या खाते क्रमांक सांग, ज्यावर मी तुला 5 लाख रुपये ट्रान्सफर करू शकते. मी म्हणाले की गरिबांकडे खाते क्रमांक नसतो मालकीण, कृपया मला रोख किंमत द्या. मग ती म्हणाली की मग ज्याच्याजवळ मी हे पैसे पाठवू शकते त्याला फोन करून इथे बोलवून घे. मी म्हणाले, नाही, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी सकाळी पैसे स्वतः घेऊन जाईल. आणि मग ती म्हणाली की ठीक आहे. मला थोडी काळजी वाटत होती. मग ती म्हणाली, तू का काळजी करतेस? मी तुझं लग्नही करत आहे. काही वेळाने तिने पंडितजीला बोलावून घेतले आणि कन्यादानासाठी एका म्हाताऱ्यालाही बोलावून घेतले. माझ्या नवऱ्याने मला हार घालून प्रदक्षिणा घातली. त्यावेळी मी ते पूर्ण पाहू शकले नाही, पण माझे लग्न झाले होते. हो, ती म्हणाली, पण हे लग्न फक्त एक दिवसासाठीच झाले होते. आणि तिने माझा व्हिडिओ देखील बनवला होता.
ती प्रत्येक विधीचे पूर्ण पुरावे देखील घेत होती, जेणेकरून मी उद्या माझ्या शब्दावरून परत फिरू नये. पण मला माझ्या शब्दांवर फिरून जाण्याची काय गरज होती? मला 10 लाख रुपये हवे होते. जेव्हा मला ते पैसे भेटतील तेव्हा मी ठरवले होते की मी एक छोटेसे दुकान काढेल आणि आपली उपजीविका त्यावर करेल. पण माझ्या मनात एक विचित्र विचार आला की माझ्या आजारी आईला हे कळले तर ती काय विचार करेल, तिला किती वाईट वाटेल. पण मी अजून काय करू? माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. माझ्या डोळ्यात अश्रू तरळत होते. ती म्हणू लागली की तू आत्ता का रडते आहेस? तुला माहीत नाही माझा नवरा हुस्नचा किती वेडा आहे. हे तिच्या तोंडून बाहेर पडले म्हणून मी घाबरले. सुंदरतेचा वेडा म्हणजे काय? मग ती म्हणाली, तो कोणता माणूस आहे ज्याला सौंदर्याचे वेड नाही? तू काळजी का करतेस? तुला काळजी करण्याची काही एक गरज नाही. माझा नवरा खूप श्रीमंत माणूस असून तो खूप चांगला माणूस आहे, ज्याला माहीत आहे की बाईशी कसं वागावं. तू अजिबात काळजी करू नकोस. आता तुझंही लग्न झालं आहे, त्यामुळे तुला काळजी करण्याची किंवा टेन्शन घेण्याची गरज नाही. ती मला वारंवार सांगत होती की तू जास्त काळजी करू नकोस. तितकीच मला खूप काळजी वाटत होती, म्हणून ती मला तिच्या घरी घेऊन गेली. तिचं घर खूपच मोठं होतं. तिने मला एका खोलीत बसवलं, जी मला कोणी पुरुषांची खोली दिसत नव्हती. ती म्हणू लागली की तू इथे बस आणि हा फोन घे, जवळ ठेव आणि या फोनवरून कोणालाही कॉल करण्याचा प्रयत्न करू नकोस आणि तू करूही शकत नाहीस. जेव्हा मी तुला यावर मेसेज करेल तेव्हा तू समोरच्या खोलीत जा आणि बेडवर झोप. मी म्हणाले, म्हणजे काय? म्हणजे ती म्हणाली की मी काय तुला समजवण्याचा प्रयत्न करते आहे ते तुला समजत नाही का? तुला अर्थ काय म्हणायचे आहे? जा आणि झोप. आणि हो, तुला माझ्या नवऱ्याशी बोलण्याची गरज नाही. नवरीसारखी राहा, फक्त तिथे जाऊन बस. जा, लक्षात ठेव की तू तोंड उघडायचे नाहीस. मी म्हणाले की तुम्ही मला आधी असंच काही सांगितलं नाही. मग ती म्हणाली की हो. मग तुला काय वाटते की मी तुला एका रात्रीचे 10 लाख रुपये देत आहे? असं काहीतरी असेलच जे नॉर्मल नसेल. पण मी हे कसे करणार? त्यांनी मला काही विचारले किंवा प्रश्न विचारला तर मी म्हणाली की काही गरज नाही. जर तुला उत्तर द्यायचे असेल तर हो किंवा नाहीमध्ये होकारार्थी किंवा नकारार्थी मान हलवायची. बाकी सर्व मी काळजी घेईन. तुला एवढं करायचं आहे. तुला एवढं करता येणार नाही का? तुला जमत नसेल तर तू इथे का आलीस? मला दिसलं की ती बाई खूप रागावलेली होती. ती बराच वेळ फोनवर होती. कोणीतरी तिला वारंवार फोन करत होता. ती कॉल करत होती. आवाज ऐकण्यासाठी ती फोन कानाला लावायची, इतर कोणाला ऐकू येऊ नये म्हणूनच. फोनच्या पलीकडे कोणीतरी होते ज्याला ती प्रत्येक क्षणाची बातमी देत होती. मला तो तिचा नवरा असावा असे वाटले, कारण जेव्हा माझे लग्न झाले तेव्हा ती म्हणाली की हा लग्न झाले. तो व्यक्ती तिची खूप काळजी घेत होता. जर त्यांच्यात इतके प्रेम होते तर हे सर्व माझ्यासोबत का करत होते? बरं, मला पैशांची गरज असायला हवी होती, पण मी अशा प्रकारची मुलगी नव्हते जी सतत पैशांचा विचार करेल. म्हणून मी सर्व बाजूंनी विचार करत होते. बरं, ती बरोबर होती.
जर मी हे सर्व करू शकत नव्हते तर मी इथे यायला नको होते. तिने आणखी स्पष्टीकरण दिले. अशा गोष्टी मला सांगितल्या ज्या मी तुम्हाला कधीही सांगू शकत नाही. परंतु माझ्या या कथेतून तुम्हाला नंतर त्या गोष्टी कळतीलच. आणि या क्षणी मला हे माहीत नव्हते. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात विचित्र आणि सर्वात कठीण दिवस होता. आता रात्रही खूप अवघड जाणार होती. मी त्या खोलीत बसले. तिने मला सांगितले की मी तुला मेसेज करताच मेसेजमध्ये जे काही लिहिलं असेल त्याचा अर्थ तू समजून घे की तुला समोरच्या खोलीत जायचे आहे. सरळ जाऊन बेडवर झोपून घे. रागिनी तिथून निघून गेली आणि तिने बाहेरचा दरवाजा उघडाच ठेवला. हे पाहून मला आश्चर्य वाटले. मला हवे असते तर मी इथून पळून जाऊ शकले असते. मला भीतीही वाटू शकते. पण कदाचित तिला आधीच अंदाज आला असेल की मी पळून जाणाऱ्यांपैकी नाही. मी तिथे बसले होते. मला असे वाटले की ती मला इथे बसवून विसरली आहे. पण काही वेळाने माझ्या फोनवर एक मेसेज आला की त्या खोलीत जा. मी माझा लेहंगा पकडून उठले आणि खोलीत गेले. मी सरळ जाऊन बेडवर आडवी झाले. खोलीत अजून कोणीही आहे असे मला वाटले नाही. पण खोलीत अंधार होता. मी अजून पूर्ण झोपले नव्हते. मी तसेच बसून होते. मी आजूबाजूला बघण्याचा प्रयत्न करत होते. पण इतका अंधार होता की मला काहीच दिसत नव्हते. मी कुठे होते, ही खोली कोणाची होती मला माहीत नव्हते. पण इथे खूप छान वास येत होता आणि आजूबाजूला खूप मोठं आणि महागडं फर्निचर पडलेलं दिसत होतं. कदाचित ही तिच्या नवऱ्याची खोली असावी. इथे दिवे बंद होते. तिचा नवरा कुठे होता? जेव्हा मी तिथे बसले तेव्हा मला आजूबाजूला फक्त शांतता जाणवली. मी रडायला लागले. कदाचित मी घाबरले होते. माझी आई आणि माझ्या बहिणींना माझी काळजी वाटत असावी आणि ती माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असेल. पण तिच्याकडे फोनही नव्हता. मी तिला आधीच दुसऱ्याच्या हातून मेसेज केला होता. मी खूप काळजीत होते, कारण मी अशी रात्र कधीच घराबाहेर घालवलेली नव्हती. मी कोणत्या मर्यादेपर्यंत पोहोचले आहे हे माझ्या कुटुंबाच्या सदस्यांना माहीत नव्हते की मी काय करत होते. हे सर्व खूप विचित्र होते. परंतु मला माहीत नव्हते की आणखी विचित्र काहीतरी घडणार आहे. कधीकधी आपण अंदाज देखील करू शकत नाही की आपल्या आयुष्यात काय घडणार आहे. एका असहाय्य माणसाचे जीवन हे एका लेखकाने लिहिलेले कथा आहे, ज्याने फार विचार करून लिहिलेले नाही, जिथे केव्हाही काहीही घडू शकतं. कदाचित माझे आयुष्य आता मलाही एक कथा वाटू लागले होते आणि मला विचार करायला भाग पाडले की पुढे काय होणार आहे. तिचा नवरा कुठे होता? मला खोलीत बंद का केले गेले होते? त्या बाईने मला इथे पाठवले आणि गायब झाली होती. मी अजून तिचा नवरा पाहिला नव्हता, जरी आता तो माझा नवराही होता. पण तो कुठे होता? काही वेळाने खोलीच्या दारात कोणीतरी आत शिरण्याचा आवाज आला. त्यानेही लाईट लावली नाही आणि थेट बाथरूममध्ये गेला. आत खोलीत कोणीतरी बसले होते हे त्याला माहीत नव्हते असे वाटले. मलाही इथे अशाच पद्धतीने बसवलं गेलं होतं. मला एक शब्दही बोलू नकोस असं सांगितलं होतं. तो बराच वेळ बाथरूममध्ये गेला. गॉड गाणे देखील गुंजत होत राहिले. त्याच्या आवाजावरून तो मला 29-30 वर्षाचा माणूस वाटत होता. काही वेळाने तो आला आणि पलंगाच्या पलीकडे जाऊन बसला आणि जेव्हा त्याला समजले की मी या खोलीत आहे तेव्हा तो म्हणाला, ए रागिनी, तू पहिल्यापासूनच इथे आहेस? सकाळी तू तर माझ्याशी खूप भांडत होतीस. तुझं मन हरवल्यासारखं वाटत होतं. आता मला वाटतं तुझी अक्कल ठिकाणावर आली आहे. माझं नाव रागिनी नव्हतं, माझं नाव गिन्नी होतं.
पण त्याला माझ्या नावाविषयी काय माहिती होती? पण लग्नाच्या वेळी त्याला का कळलं नाही हा प्रश्न होता. ज्याने वराचा सेहरा घातला होता तो दुसरा कोणी होता का? आमचं लग्न झालं होतं. रागिनी हे त्याच्या पहिल्या बायकोचं नाव होतं आणि तो मला रागिनी का म्हणत होता? आणि मला बोलायलाही मनाई होती. तू काहीच बोलायचं नाहीस असं मला सांगण्यात आलं होतं. म्हणून मी गप्प राहिले. तो म्हणू लागला, ठीक आहे, मी तुला माफ केलं. तुम्हाला महिलांना माफी कशी मागायची हे कळत नाही. तुम्ही तुमच्या चुका कधीच मान्य करत नाही. वाद झाल्यावर तुम्ही आमच्याजवळ येऊन बसता आणि आम्ही पुरुष माफ करतो. पण जेव्हा तुम्ही बायकांना आमच्यावर राग येतो, पुरुषांना किती बोलावे लागते, आपली जीभ वापरावी लागते, बोलून बोलून थकायला होते. मग कधीतरी तुम्ही लोक सहमत होतात. पण आता आम्ही काय करू शकतो? मी तुझा नवरा आहे तर मला तुला मनवावे लागेल. मला खूप आश्चर्य वाटले. आज तू का बोलत नाहीस आणि तू असे कपडे का घातले आहेस? कदाचित तो अंधारात मला पाहण्याचा प्रयत्न करत असेल. पण अचानक माझ्या तोंडातून एक किंचाळी निघाली. माझा हात दिव्याला लागला आणि लाईट लागला. ती बाई मला म्हणाली की तू लाईट लावू नकोस, मी तोंडातून काहीच बोलू नकोस. मी त्या माणसाकडे बघितले तर मला धक्काच बसला. तो पण खूप स्तब्ध झाला होता. त्यालाही मला पाहून धक्का बसला होता. त्यानंतर जे काही झाले ते अधिक विचित्र होते. पण पहाटेचा प्रकाश पसरताच दारात कोणीतरी येण्याचा आवाज आला. दरवाजा जोरात वाजू लागला. तो कोणी होता? मला अंदाज आला होता की माझ्याजवळ बसलेला माणूस चोर आहे आणि बाहेर पोलिसांचा ताफा उभा आहे. काही वेळाने दरवाजा उघडला आणि समोर तीच बाई उभी होती जी मला इथे घेऊन आली होती आणि तिचे नाव रागिनी होते. ती एकटी नव्हती. तिच्यासोबत एक म्हातारी होती आणि काही इतर महिला पण होत्या. हे पहा, तुमचा मुलगा काय करतोय? माझ्याशी लग्न झालेलं असताना तो दुसऱ्या मुलीसोबत मस्ती करत आहे. छी छी, बघा त्याने हे सर्व केले आहे. हे ऐकून मी खूप घाबरले. मी त्या लोकांच्या नजरेची शिकार होऊ लागले. तिचा नवरा, ज्याचं नाव अनुराग होतं, तो एक बाजूला शांत उभा होता आणि त्याचे नातेवाईक म्हणाले, कालपर्यंत तू खूप चांगला नवरा बनत होतास. तू म्हणत होतास की तुझ्या बायकोपेक्षा तुझ्यासाठी महत्त्वाचं काही नाही आणि आता हे सगळं काय आहे? तुझी चूक आहे. याचा अर्थ तू गप्प बसलेला आहेस. तो संभाषण ऐकत होता. त्याच्या पत्नीलाही आश्चर्य वाटले. तो काही कारवाई का करत नाही? मग तो म्हणाला, यात वाईट काय आहे? या मुलीने माझ्याशी लग्न केले आहे. मला एका माणसाने विचारले होते की जो इथे सर्वात मोठा होता. तो म्हणाला, मुलगी तू मला सांग, तुझं लग्न झालंय का त्याच्याशी? मी हो म्हणाले. मग रागिनी पटकन म्हणाली की लग्न झालेलं नाही आहे. तिला सांग की तिने पुरावे दाखवावे. मी म्हणाले की तुझ्याकडेच पुरावा आहे. ती म्हणू लागली की तुझ्या लग्नाचा कोणताही पुरावा कसा असेल माझ्याकडे? मी तुला माझ्या नवऱ्याशी लग्न करून देईल. मी वेडी आहे का? एवढ्या सुंदर मुलीचे लग्न माझ्या नवऱ्याशी करून देईल म्हणजे तो मला सोडून जाईल. हा काय प्रकार आहे? कोणती पत्नी आपल्या पतीचे लग्न एका तरुण आणि सुंदर मुलीशी करून देईल, तेही ज्याच्याशी ज्याच्याशी मी खूप प्रेम करते? हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तो माझ्यावर आरोप करत होता की तो तुम्हाला आधीच सांगत होता की माझं एका मुलासोबत अफेअर आहे. आता तुम्ही सर्वांनीच बघा, लग्न करून तो किती निर्दोष होतोय.
पण त्याने काहीच पुरावा दाखवला नाही. आता तुम्हीच ठरवा, कारण आता पुरावा तुमच्या सर्वांसमोर आहे. अनुरागचे नातेवाईक त्याच्याबद्दल वाईट बोलू लागले. तू तुझ्या बायकोला दोष देत होतास आणि तू इथे दुसरं लग्न करून मोकळा झाला आहेस. पण अनुरागची शांतता आणि त्याच्या चेहऱ्यावरची निरागसता पाहून तो काय विचार करत होता ते कोणालाच कळले नाही की तो काय विचार करत आहे आणि तो आणखी काय करणार आहे. उभा राहून तो रागिणीशी बोलू लागला. तिच्याकडे पाहून तिला सांगितले की मी तुला घटस्फोट देईल. तो तिला म्हणाला की मी माझ्या शुद्धीत आहे आणि तू मला कोर्टात भेटशील. ते पाहून सर्वच हैराण झाले आणि रागिणी तिच्या हृदयावर हात ठेवून बसली. ते म्हणाले की आजपर्यंत आमच्या कुटुंबात एकही पुरुषाने दुसरे लग्न केले नाही आणि एकाही स्त्रीने घटस्फोट दिलेला नाही. तुमची चूक झाली आहे आणि वर तुम्ही या चांगल्या बाईला घटस्फोटाची धमकी द्यायला सुरुवात केली आहे. ती चांगली स्त्री? या चांगल्या स्त्रीने माझ्या विरोधात प्लॅन बनवला. एवढा वाईट प्लॅन केला की तुम्ही लोक ऐकलात तर कानावर हात ठेवाल. मध्येच माझी या बाईशी भांडण झाली आणि माझे डोळे उघडले. मला हिचा खरा चेहरा दिसला, नाहीतर आज काय घडले असते. तिने त्या मुलीला खोटं सांगितलं की माझं तिच्याशी लग्न करून दिलं आहे म्हणून, पण प्रत्यक्षात लग्न झालंच नाही, कारण मला तर लग्नाची माहितीच नाही. लग्नही खोटं होतं. ब्युटी पार्लरमध्ये बसून कसलं लग्न होतं? मग या निरागस मुलीला बेवकूफ बनवून पैशांचे आमिष दाखवून इथे घेऊन आली आणि माझ्या खोलीत पाठवलं, जेणेकरून माझे आणि या मुलीचे अफेअर आहे हे ती सिद्ध करू शकेल. कारण काही दिवसापूर्वी मी तिचे अफेअर पकडले होते. तिचे तिच्यापेक्षा अर्ध्या वयाच्या मुलासोबत अफेअर आहे आणि मी तिच्या विरुद्ध कोणताही पुरावा शोधून तिला माझ्या आयुष्यातून काढून टाकण्याआधी तिने माझ्या विरुद्ध ही युक्ती खेळली आहे. एकतर ही अविश्वासू आणि घाणेरडी स्त्री आहे आणि त्याशिवाय ती युक्तीही करते आणि खोटेही बोलते आणि फसवणूक देखील करते. अशा स्त्रीला मी माझ्या आयुष्यात का ठेवू? बस, आता मला सहन होत नाही. माझ्या आयुष्यात हिला जागा नाही म्हणून काढून फेकले मी या स्त्रीला माझ्या आयुष्यातून. आता मी या मुलीशी लग्न करेल. ती माझी बायको होणार हे ऐकून मला आश्चर्य वाटले आणि त्याने मला आदराने वागवले आणि मला घरीही पाठवले. मी परत येऊन आईला सगळं काही सांगितले. तिने मला या सगळ्यासाठी रागवले आणि देवाचे आभार मानायला सुरुवात केली की मी सुरक्षित परत आले. तिथे काहीसे असे घडले. घाई गडबडीत माझा हात त्या दिव्याला लागला आणि खोली उजळून निघाली. मला थोडीच माहीत होते की श्रीमंत लोक त्यांच्या पलंगाजवळ दिवा ठेवतात, ज्याचे बटन पलंगाच्या अगदी जवळ असते. त्याने माझा चेहरा पाहिला आणि विचारले, कोण तुम्ही? मी तुला माझी बायको मानत होतो आणि मला सर्व काही सांगायला भाग पाडले होते. मी म्हणाले की मी तुझी बायको आहे. मग तो मला म्हणाला की गिन्नी, मी तुझ्याशी लग्न केले नाही. त्याने रात्रभर मला हातही लावला नाही आणि मी एकीकडे बसले. मग अपेक्षित होतं, सकाळी त्या बाईने सगळ्या नातेवाईकांना जमवलं. तिला लोक जमवून अनुरागला त्यांच्यासमोर चुकीचं सिद्ध करायचं होतं, पण तिची चाल तिलाच भारी पडली.
अशा रीतीने मी एका श्रीमंताची बायको झाले. त्याने माझ्या बहिणींना त्यांच्या घरी बोलावले आणि माझ्या आईला सुद्धा. आता ते सर्व इथेच राहतात. त्याने माझ्या दोन्ही बहिणींना खूप चांगल्या ठिकाणाचे स्थळ शोधून काढले आणि लग्न केले. त्या दोन्ही बहिणींचे एकाच दिवशी लग्न झाले आणि त्या दोन्हीही आनंदी आहेत. आणि माझ्या आईचेही ऑपरेशन झाले आहे. ती सुद्धा एकदम तंदुरुस्त आणि निरोगी आहे. आता माझी एक बहीण राहिली आहे, ती शिकत आहे. माझा या जगातील सर्वात चांगला नवरा आहे आणि मी त्याच्यावर खूप आनंदी आहे. मी जे काही बोलले तो माझ्याकडे आणून देतो आणि म्हणतो की तू एक निष्पाप मुलगी आहेस. कदाचित देवाने मला तुझ्या मदतीसाठी तुझ्याशी ओळख करून दिली असेल, कारण तू मजबूर असतानाच इथेपर्यंत आली होतीस. उद्या तुझे काय झाले असते माहीत नाही. आणि तो बरोबर होता. खरोखरच माझे काय झाले असते आणि त्याने मला मदत केली. आणि आज आम्ही दोघे पती पत्नी एका अतूट नात्यात बांधलेलो आहोत. देवाच्या कृपेने आम्ही दोघे एकमेकांसोबत आहोत आणि अगदी ठीक आहोत. तुम्ही मला सांगा, माझ्या जागी तुमच्यापैकी कोणी असता तर मग काय झाले असते? जे अनुरागने केले असते योग्य आहे की चूक हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.